राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत एकवीस ते पासष्ट वयातील महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला आणि मुलींची अर्ज करण्यास सुरुवात केली. या दरम्यान अर्जदार महिलांना एक हमीपत्र द्यावं लागणार, सोबतच बँकेच्या खात्याचा पुरावाही जोडावा लागणार. या हमीपत्रातील चौथी अट महिलांनी लक्षपूर्वक वाचणं गरजेचं आहे. सोबतच नेमकं कुठल्या बँकेचं खातं द्यायचं हे बघतही अनेकांच्या मनात संभ्रम आहे. त्याबाबतची ही माहिती. ते पूर्वीच्या अंगावर नवीन असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हमीपत्रातील चौथ्या अटीत नेमकं कसं काय आहे हे जाणून घेऊया. या हमीपत्रावर दहा मुद्दे देण्यात आले आहेत. महिलांनी हे दहाही मुद्दे व्यवस्थित वाचून डाव्या बाजूच्या चौकोनावर बरोबरची खूण करायची आहे. तसेच हे दहा मुद्दे भरून झाल्यानंतर उजव्या कोपऱ्यात सही करायची. ही संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला या हमीपत्राचा फोटो काढून तो नारी शक्ती दूत ॲपमधील अर्जदाराच्या हमीपत्राच्या कॉलममध्ये अपलोड करायचा आहे. या हमीपत्रात प्रत्येक गोष्टीची सविस्तर माहिती देण्यात आली. या हमीपत्रातील चौथी अट खूप महत्त्वाची आहे, कारण या अटीत घरातील व्यक्ती कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही असं विचारण्यात आलं आहे. जर नसेल तर तुम्हाला बरोबरची खूण करायची आहे. सोबतच खाते नेमकं कुठल्या बँकेचं द्यावं याबद्दल अनेकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. तेव्हा आपली स्टेट बँक किंवा इतर राष्ट्रीयकृत बँकांनी रोजगार हमी, जनधन इत्यादी करण्यासाठी काढलेली आणि बंद पडलेली जुनी खाती चालू करून घ्यावी आणि तीच खाती जोडावी. जर अशी खाती नसल्यास पोस्टाचं खातं काढता येईल, मात्र जुनी खाती असल्यास डीबीटी अंतर्गत या खात्यालाच पैसे जाऊ शकतात. तेव्हा नवसाचा देव आणि सरकार यावर जास्त भरोसा ठेवू नये असं आम्हाला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये.